शेगाव तालुका पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी नंदुभाऊ कुलकर्णी तर सचिवपदी नितीन घरडे यांची निवड. मराठी पत्रकार परिषद संलग्नित शेगाव तालुका पत्रकार संघाचे नूतन अध्यक्षपदी दैनिक तरुण भारतचे तालुका प्रतिनिधी नंदुभाऊ कुलकर्णी तर सचिवपदी दैनिक देशोन्नतीचे शहर प्रतिनिधी नितीन घरडे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. मराठी पत्रकार परिषदेचे राज्य उपाध्यक्ष चंद्रकांत बर्दे यांच्या मार्गदर्शनात बुलढाणा जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष रणजित सिंह राजपूत यांच्या आदेशाने शेगाव तालुका पत्रकार संघाचे नूतन अध्यक्ष व सचिवाची निवड जाहीर करण्यात आली. जिल्हाध्यक्ष रणजित सिंह राजपूत यांनी शेगाव तालुका पत्रकार संघाच्या उपक्रमांबद्दल कौतुकही केले. पत्रकारांच्या हितासाठी सदैव तत्पर असल्याची ग्वाही जिल्हाध्यक्ष रणजित सिंह राजपूत यांनी डिजिटल मीडिया परिषदेचे राज्य उपाध्यक्ष अनिल उंबरकर, जिल्हा पदाधिकारी राजेश चौधरी, धनराज ससाणे, नारायण दाभाडे, संजय त्रिवेदी आदींशी चर्चेदरम्यान दिली. तर शेगाव तालुका पत्रकार संघाची उर्वरित कार्यकारिणी अध्यक्ष नंदुभाऊ कुलकर्णी जाहीर करतील.